नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
मंत्रिपदाच्या संधीचे सोने करणार माधुरी मिसाळ, नगरच्या सराफ व्यावसायिकांतर्फे सत्कार. पक्षनेतृत्वाने टाकलेल्या जबाबदारीच्या माध्यमातून राज्यातील समाजहितासाठी योगदान देऊन मिळालेल्या संधीचे सोने करण्याचा प्रयत्न राहील, असे प्रतिपादन राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी केले. पुणे येथील पर्वती विधानसभा मतदारसंघातील आमदार मिसाळ यांना राज्य मंत्रिपदाची संधी मिळाल्याबद्दल नगर येथील सुवर्णकार व्यावसायिकांनी त्यांची भेट घेऊन सत्कार केला. यावेळी बाबासाहेब मिसाळ, राम डहाळे, राजन मिसाळ, मयूर मिसाळ, लक्ष्मणराव मिसाळ, अजय डहाळे, पत्रकार झहीर सय्यद, सोमनाथ मेड, रमण गवळी, संतोष हेंद्रे आदी उपस्थित होते. मिसाळ म्हणाल्या की, मागील अठरा वर्षापासून पर्वती विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली. या कालावधीत मनापासून काम केले. यावेळी पक्षाने राज्य सरकारच्या मंत्रिमंडळात स्थान देऊन राज्य मंत्रिपदाची जबाबदारी दिली आहे. या पदाच्या माध्यमातून सरकारच्या विकासात्मक धोरणांतून सर्वसामान्यांचे प्रश्न सोडविण्यासाठी कटिबद्ध असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. सत्कार स्वीकारण्यास नगरला येणार. आमदार माधुरी मिसाळ यांची राज्यमंत्री म्हणून निवड झाल्याने नगर येथील सराफ व्यावसायिकांनी अहिल्यानगर येथे नागरी सत्कारासाठी यावे असा आग्रह धरल्याने लवकरच मी अहिल्यानगर येथे आपला सत्कार स्वीकारण्यासाठी येईल असे आश्वासन दिले.